shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे आपल्या सर्वच महाराष्ट्रीयन लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र असा दिवस. तर उद्याच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचं असं काम करायचं आहे, ते म्हणजे भगवान विष्णूची सेवा. आता ही भगवान विष्णूंची, भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करत असताना आपल्या सर्वांना माहीत आहे की भगवान विष्णूंना तुळशीपत्र किती प्रिय आहेत ते. परंतु एकादशीचा दिवस असल्या कारणामुळे आपण उद्याच्या दिवशी तुळशीपत्र तोडू शकत नाही, त्यामुळे सर्वांनी आजच तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दोन तुळशीची पाने कुठे ठेवायची आहे, काय करायचं आहे व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगणार आहे. ही जर सेवा तुमच्या हातून घडली तर असं समजा की तुमचे सर्व दुःख, दारिद्र्य, कष्ट नाहीसे होतील. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्यावरती राहील आणि तुमच्या घरावरती जे काही दोष असतील ते सुद्धा नाहीसे होतील. तर काय करायचं आहे हे जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आषाढी एकादशी आषाढी एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित तिथी आहे. आपण या दिवशी भगवान विष्णू स्वरूपामध्ये विठ्ठल रुक्मिणी किंवा बाळकृष्ण किंवा भगवान विष्णूंची सेवा करत असतो. आपल्याकडे जी कोणती मूर्ती असेल तिला अभिषेक घालायचा आहे, आपल्याला हे माहीतच आहे. सकाळी उठायचं आहे, लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे, देवघरातील देवांना स्वच्छ करायचं आहे. तर भगवान विष्णूंना आपल्याला जलाभिषेक घालायचा आहे. पण हा जलाभिषेक घालत असताना किंवा पंचामृताने अभिषेक घालत असताना अजून एक काम जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. आजच्या दिवशी रात्रीच तुम्हाला एका तांब्यामध्ये तो तुमचा जो तांब्याचा तांब्या असतो तो स्वच्छ करायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ शुद्ध असं जल भरायचं आणि त्याच्यामध्ये दोन तुळशीची पानं आपल्याला टाकायची आहे. हा तांब्या जो आहे तो रात्रभर झाकून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा देवघरामध्ये ठेवू शकता किंवा मग तुम्ही हा तुमच्या किचनमध्येच झाकून ठेवला स्वच्छ जागी तरीसुद्धा चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्याला हा तांब्या जो आहे तो घ्यायचा आहे आणि भगवान विष्णूंना या पाण्याने तुळशीची जी पत्र टाकलेली होती तर त्या पत्रीच्या पाण्याने आपल्याला भगवान विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. तुळशीपत्र इतकी पवित्र असतात, म्हणजे खूप जास्त पवित्र असतात. ते घा खाल्ल्याने आपले मोठमोठे आजारसुद्धा दूर होतात. आयुर्वेदिक आयुर्वेदशास्त्रामध्ये तर ते महत्त्वाचे आहेतच, परंतु पूजेमध्ये सुद्धा आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा त्यांना खूप महत्त्व दिलेलं आहे. तर आपल्याला अशी तुळशीची दोन पानं जी आहे ती टाकून ठेवायची आहे रात्री आणि सकाळच्या वेळी त्या पाण्याने आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. याच्यामुळे त्यांचं मन प्रफुल्लित होतं, आनंदित होतं. आपण पंचामृताने अभिषेक घालणार असाल तरीसुद्धा चालेल, पण त्याचबरोबर तुम्हाला ही दोन तुळशीची पानं ठेवलेली पानं पाणी जे आहे त्याने सुद्धा अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा नामघोष जो आहे तो करत राहायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये सुद्धा तितकंच पवित्र वातावरण जे आहे ते निर्माण झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण ही एक स्टेप जी आहे म्हणजे आपण जेव्हा पूजा करत असतो त्या दिवशी त्यावेळी विठ्ठलाचं नाव आपल्या मुखामध्ये सतत राहिलं पाहिजे. त्याचबरोबर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे ते तुळशीला न टाकता तुम्ही दुसऱ्या इतर झाडांना टाकायचं आहे आणि त्यातलं जलाभिषेक केलेलं जे थोडंसं पाणी आहे ते आपण सर्वांनी थोडं थोडं प्यायचं आहे की जेणेकरून आपल्यालासुद्धा त्याची शुद्धता आपल्यामध्ये सुद्धा निर्माण होते आणि आपलेसुद्धा सकारात्मकता आपल्यामध्ये निर्माण होते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही एक गोष्ट आपल्याला करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना चंदनाचा टीका लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यांना पिवळ्या रंगाची फुलं वाहायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही ज्या काही पदार्थ देणार आहात, दाखवणार आहात, जसं की तुम्ही साबुदाणा खिचडी बनवता देवाला सुद्धा तेच दाखवणार आहात, तर अशा वेळी तुम्ही त्याच्यावरती तुळशीपत्र जे आहे, एक तुळशीपत्र जे आहे ते पालथं घालायचं आहे. तुम्ही केळीचा नैवेद्य दाखवू शकता. केळी कापून तुम्ही जो नैवेद्य दाखवता तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र उलटी करून ठेवायची आहे, म्हणजे पालथी करून ठेवायची आहे. जो पण नैवेद्य तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंसाठी उद्या बनवणार आहात त्याच्यावरती आपल्याला तुळशीपत्र जे आहे ती पालथी करून ठेवायचीच आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो भगवान श्री हरी विष्णूंना दाखवायचा आहे. त्याचबरोबर बघा, भगवान श्री हरी विष्णूंना उद्याच्या दिवशी आपल्याला एक हजार तुळशीपत्र जे आहे ती अर्पण करायचे आहे. आता तुमच्याकडे जर एक हजार तुळशीपत्र नसतील तर तुम्ही कशा पद्धतीने हे अर्पण करू शकता. एकच तुळशीपत्र घ्या. भगवान विष्णूंची हजार नामं जी आहे ती विष्णू सहस्रनामामध्ये आहेत. विष्णू सहस्रनामावली असेल तर ती तुम्ही वाचा किंवा ऐकत ऐकत हे एक एक पा एकच पान जे आहे ते हजार वेळा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे हजार पानं असतील अतिशय उत्तम आहे. ती हजार पानं भगवान श्री हरी विष्णूंचं एक एक नाम घेत आपण त्यांना अर्पण करायचे आहे. नाहीतर एक पान जे आहे तेच आपल्याला हजार वेळा अर्पण करायचं आहे. ठेवायचं, पुन्हा घ्यायचं, पुन्हा ठेवायचं अशा पद्धतीने. आणि तुमच्याकडे जर असतील तर एकशे आठ पानं जी आहेत तीसुद्धा तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करू शकता. उद्याच्या दिवशी एकशे आठ किंवा एक हजार पानं जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केली तर त्याचं पुण्यफळ जे आहे ते खूप जास्त मिळतं. भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करावं किंवा नाम नामस्मरण व्हावं, एक एकशे आठ वेळा आपल्या हातून आपल्या तोंडून व्हावं, तर याच्यासाठी तुम्ही जपमाळीवरती जपसुद्धा करू शकता किंवा हरिपाठ जो आहे तो म्हणू शकता. उद्याच्या दिवशी हरिपाठ म्हणा. हरिपाठाचं पुण्य जे आहे ते तुम्हाला नक्की प्राप्त होईल. पहिल्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये हरिपाठ जो आहे तो घरोघरी म्हटला जायचा. हल्लीच्या काळामध्ये हे कुठेतरी कमी झालं आहे. आणि हरिपाठाचं पुस्तक जे आहे ते आपण आपल्या घरी आणा. आपल्या घरी रोज हरिपाठ होईल अशा पद्धतीने तुम्ही काहीतरी करा की जो सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये आपली मुलं असतील किंवा आपण स्वतः हरिपाठ जो आहे तो म्हणायला सुरुवात करू, जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते सकारात्मक होईल. भगवान श्री हरी विष्णूंची कृपा जी आहे ती आपल्या घरावरती कायम राहील. यासाठी आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं आहे. सकाळी तुम्ही पूजा केली, संध्याकाळीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीची पानं जी आहे ती अर्पण करायची आहे. तुळशीपत्राला उद्याच्या दिवशी विशेष महत्त्व आहे, पण त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीला पाणी घालायचं नाही आहे, तुळशीला इजा पोहोचेल असं कोणतंही काम करायचं नाही.
किंवा मग तुळशीपत्र जे आहे ते उद्याच्या दिवशी तोडायचे नाहीत. उद्याच्या दिवशी आपल्याला हळद कुंकू वाहता येईल तुळशीला. तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे, तुपाचा लावा, तेलाचा लावा. तेलाचा लावला तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका, त्यामुळे सुद्धा भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपल्या कुटुंबावरती त्यांची छत्रछाया राहावी यासाठी उद्या विष्णू सहस्रनाम, रामरक्षा स्तोत्र यांचं पठण जे आहे ते आपल्या घरामध्ये नक्की करा. दिवसभर आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते सकारात्मक कसं राहील, मंगलमय कसं राहील याकडे आपण विशेष लक्ष द्या. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंच्या नावाने तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या दान करता आल्या तर नक्की दान करा. त्याच्यामध्ये तुम्ही मग फळं म्हणा किंवा साबुदाणा खिचडी म्हणा किंवा इतरही काही पदार्थ जे आहेत अन्नदान म्हणून करू शकता. तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ जर दान केले तर तुमचा गुरुग्रह बळकट हो बळकट होतो आणि भगवान श्री हरी विष्णूंची कृपा जी आहे ती तुमच्यावरती नेहमी राहते. त्याचबरोबर काही अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही पा तुम्ही दान करू शकता. हल्लीच्या सीझनमध्ये तुम्ही छत्री दान करू शकता, चप्पल्स दान करू शकता. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही गरीब गरजू लोकांना दान करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.